नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्हेज लॉलीपॉप ग्रेव्ही ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी कोबी घेतलेली आहे, त्यानंतर फ्लॉवर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, परत सिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, एक उकडलेला बटाटा, दोन चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आलं पण बारीक चिरून घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून पाच ते सहा, vinegar, green chilli sauce, soya sauce, red chilli sauce, tomato ketchup घेतलेला आहे, काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी चॉपर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता गाजर घालायचं आहे, त्यानंतर फ्लॉवर घालायचा आहे, कोबी घालायची आहे याच्यामध्ये व बारीक वाटून घ्यायचं आहे चॉपरमध्ये. बघू शकता असं झालं पाहिजे. आपण आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता मी मिश्रण एका बाउलमध्ये असं काढून घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये चिमूटभर मीठ आहे ते घालायचं आहे व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे व दहा मिनिटं आपण हे असंच ठेवणार आहोत. बघू शकता दहा मिनिटं आपली झालेली आहेत. आपण आता या भाज्यांमधलं पाणी आहे ते सगळं असं काढून घ्यायचं आहे, असं पिळून घ्यायच्या आहेत भाज्या. तुम्ही हे कपड्याच्या साहाय्याने पण करू शकता. बघू शकता असं करून घ्यायचं आहे. बघू शकता असं मी करून घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. इकडे असा उकडलेला बटाटा आहे तो मी असा किसून घेतलेला आहे, तो घालायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आलं घालायचं आहे बारीक चिरलेलं. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची आहे ती घालायची आहे बारीक चिरलेली. लसूण घालायचा आहे बारीक चिरलेला त्याच्यामध्ये.
त्यानंतर याच्यामध्ये काळी मिरी पावडर आहे ती घालायची आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये आपण डार्क सोया सॉस आहे तो घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे मैद्याचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे. व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता असं झालं पाहिजे मिश्रण. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व जो आपण मिश्रणाचा असा गोळा घ्यायचा आहे व त्याला आपण आता लॉलीपॉपचा शेप देणार आहोत. असं करून घ्यायचं आहे. सोपी प्रोसेस आहे ही. व अशी आईस्क्रीमची कांडी आहे ती लावायची आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी प्रोसेस आहे ही. बघू शकता असं झालं पाहिजे. बाकीचे सुद्धा असेच करून घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही, बाकीचे सुद्धा मी असे बघू शकता करून घेतलेले आहेत. आपण आता हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जे आपण लॉलीपॉप बनवलेले आहेत ते ह्याच्यामध्ये असे एक एक करून शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता. बघू शकता तुम्ही, मध्यम आचेवरती आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्तपैकी आपले व्हेज लॉलीपॉप तयार झालेले आहेत. आपण आता ग्रेव्हीची तयारी करूया. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे परत, त्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत. असं तेल घालायचं आहे. त्यानंतर लसूण घालायची आहे बारीक चिरलेली, आलं घालायचं आहे बारीक चिरलेलं, त्यानंतर हिरवी मिरची सुद्धा घालायची आहे बारीक चिरलेली व परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं.
बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घालणार आहोत व परतवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला इकडे ओव्हरकुक नाही करायचा आहे. आपला कांदा आहे तो परतवून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये सिमला मिरची घालणार आहोत बारीक चिरलेली व परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. बघू शकता तुम्ही, आपण आता या मिश्रणामध्ये सॉसेस घालणार आहोत. सोया सॉस घालायचा आहे, रेड चिली सॉस घालायचा आहे, ग्रीन चिली सॉस घालायचा आहे, याच्यामध्ये टॅमॅटो केचप घालायचा आहे, व्हिनेगर घालायचं आहे. व्हिनेगर ऑप्शनल आहे. त्यानंतर परतवून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. काळी मिरी पावडर घालायची आहे व थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी एक पेस्ट तयार केलेली आहे कॉर्नफ्लॉवरची. एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि पाणी घातलेलं आहे व ती आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये एक एक असे लॉलीपॉप आहेत ते घालायचे आहेत व चांगलं परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. बघू शकता तुम्ही, आपण आता याच्यावरती स्प्रिंग अनियन स्प्रिंकल करणार आहोत. आपली व्हेज लॉलीपॉप ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.